त्यांच्या हृदयातली भक्तीची फुलं उमलावीत म्हणून सोहळे असले पाहिजे, उत्सव असले पाहिजे. तिथं ती समूहाची ताकद वाढते. समूहाची ताकद पहा, सामूहिक जप असतो, सामूहिक पारायण असतं. हे कशासाठी? हा दिखावा नसतो, तर एकनेक एकामुळं झालेलं ही जी माळ आहे यातली ताकद अधिक फल देणारी असते. म्हणून सामूहिक पारायणाला बसा म्हणतात, सामुदायिक जप करा म्हणतात. जसा एकांत सुद्धा गरजेचा आहे तसं समूहात राहणं पण गरजेचं आहे. आणि म्हणून संत म्हणतात, यारे नाचू अवघे जन. यारे नाचू, यारे नाचू, यारे नाचू, यारे नाचू, यारे नाचू अवघे जन, यारे नाचू अवघे जन, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण. विठू पंढरी कारणाचे मदेई संत जना, विठू पंढरी कारणाचे मदेई संत जना, चे मदेई संत जना, चे मदेई संत जना, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण. सुखे सुखासाठी साधे हरिनामे बोधाची, सुखे सुखासाठी साधे हरिनामे बोधाची, हरिनामे बोधाची, हरिनामे बोधाची, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण. प्रेमे वाटतो उदार देता नाही चांद चोर, प्रेमे वाटतो उदार देता नाही चांद चोर, देता नाही चांद चोर, देता नाही चांद चोर, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण.
पापे पडाली पापुडी काळ गेला देशोधडी, पापे पडाली पापुडी काळ गेला देशोधडी.
पापे पडाली पापुडी काळ गेला देशोधडी, पापे पडाली पापुडी काळ गेला देशोधडी, काळ गेला
देशोधडी, काळ गेला देशोधडी, भावे प्रेमे
परिपूर्ण,
भावे प्रेमे
परिपूर्ण,
भावे प्रेमे
परिपूर्ण.
तुका म्हणे धन्य काळ, तुका म्हणे धन्य काळ, आज प्रेमाचा सुकाळ, आज प्रेमाचा सुकाळ,
आज प्रेमाचा सुकाळ, आज प्रेमाचा सुकाळ, भावे प्रेमे परिपूर्ण, भावे प्रेमे परिपूर्ण.
या रे नाचू अवघे जन, या रे नाचू अवघे जन, भावे प्रेमे
परिपूर्ण,
भावे प्रेमे
परिपूर्ण,
भावे प्रेमे
परिपूर्ण. सगळ्या जनांना एकत्र येण्याचं संतांनी सांगितलं आणि रामनामाचं अत्यंत महत्व पटवून दिलं. जेव्हा आपण जय जय रघुवीर समर्थ असं म्हणतो तेव्हा आपल्याला निश्चितपणे रामनामाचीही धुरा आहे आणि प्रभूंचं स्मरण आहे हे जाणवतंच. रामनामामध्ये इतकी ताकद आहे ना, झालं असं, सेतू बांधताना, सेतू जेव्हा बांधायचा होता वानर सेना सगळी काम करत होती आणि वानर सेना सेतू बांधण्यासाठी मोठमोठ्या शिळा आणत होती. रामायणामध्ये वर्णन आहे, ते वानर काही साधे नव्हते, अत्यंत उंचेपुरे, अत्यंत शक्तिवान, पर्वत उचलू शकणारे होते. निश्चितपणे वाचून पहा, कदाचित माहिती असेल, रसिक श्रोते सुज्ञ असतात. पण अशा वानरांनी मोठमोठ्या शिळा आणल्या आणि पाण्यामध्ये टाकल्या.
नुसत्याच टाकल्या का हो? नाही टाकल्या. त्याच्यावर राम असं लिहिलं गेलं आणि त्या शिळ्या टाकल्या. त्या शिळा टाकलेल्या सगळ्या तरत गेल्या, तरंगत गेल्या. खारुताईनं चिखल लावून घट्ट करायचं काम केलं, मधलं दर्जा भरायचं. खारुताईला महत्व आहे बरं का, त्या तिनं दर्जा केला नाही म्हणून खारुताई सगळ्यात महत्वाचं काम करते मैत्रिणी. तो काय माहितीये का, खारुताई वर्षभर अखंड एक काम करते, फळं खाते आणि बिया साठवते आणि बिया वेगवेगळ्या ठिकाणी जमिनीखाली पुरून ठेवते. तिलाच नंतर माहिती नसतं या बिया कुठे आहेत, पण जेव्हा पर्जन्य होतो तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी तिनं रुजवलेल्या बियांचे वृक्ष होतात. जंगलं जी होतात ती अशीच होतील का हो? कोण लावायला गेलं का तिकडं जंगलामध्ये झाडं? ही खारुताई काम करते, वेगवेगळ्या बिया वेगवेगळ्या ठिकाणी पुरत असते आणि मग पर्जन्य झाला की झाडं उगवत असतात. म्हणजे खारुताईचं काम किती मोठं आहे. आम्ही उगाचच म्हणतो तेवढीच खारुताईची मदत. अहो खारुताईच मोठं काम करते. तसं खारुताईनं शिळा पक्क्या करायचं काम केलं आणि शिळा तरंगत होत्या. रामप्रभू लांबून पाहत होते, नाव लिहिलं जातंय दगड तरंगतोय, नाव लिहिलं जातंय दगड तरंगतोय. प्रभू आले आणि प्रभूंनी एक शिळा उचलली बरं का, एक शिळा उचलली आणि सागरामध्ये टाकली, पाण्यामध्ये टाकली. झालं काय? तरंगला का दगड? नाही तरंगला. प्रत्यक्ष रामप्रभूंनी धरलेला दगड तरंगला नाही तर तो बुडला. 2 मिनिटं रामप्रभू खजील झाले, इकडं तिकडं बघितले, कुणी बघितलेलं नाही ना. इकडं इकडं चेक करत होते, कुणी बघितलेलं नाही ना. तोवर त्यांना भुभुक्कार ऐकू आला. हनुमंत पाठी उभे होते आणि हनुमंत हसले. हसले म्हटल्यावर रामांनी विचारलं बरं का, अरे हनुमंता तू इथंच आहेस? अरे असं का झालं, माझं नाव लिहितायत ते दगड तरंगतायत. बघा प्रभूंना माहिती होतं, पण प्रभू कसं विचारतात पहा, तुमच्या आमच्यासाठी उत्तर आहेत बरं काही. प्रभूंनी विचारलं, अरे माझं नाव लिहिलेले दगड तरंगतायत, पण मीच टाकलेले दगड तरंगत नाही, असं का होतंय? इतकं सुंदर उत्तर हनुमंतांनी दिलं. हनुमंत म्हणाले, रामप्रभू, अरे प्रभू रामराया, ज्याला तू टाकलंस तो तरेलच कसा? काय उत्तर आहे पहा सुंदर. रामप्रभूंनी ज्याला टाकलं तो संपलाच ना, तळाशीच जाणार. रामप्रभूला धरून ठेवा म्हणजे आपण भवसागरात तरणार आहे. रामानं नाही टाकता कामा. म्हणून रामनाम असलं पाहिजे, रामाचं महत्व जाणलं पाहिजे, भक्तीतलं काय इंगित आहे हे ओळखलं पाहिजे आणि रामनामाचं सूत्र धरून जीवनाचा उद्धार केला पाहिजे. आणि म्हणून आपण गळ्यामध्ये माळ घातली पाहिजे. आणि आज जी रम्य संध्याकाळ वाटतेय ना, ही संध्याकाळ आयुष्यात एकदा तरी येऊ दे असं प्रभूला नक्कीच म्हटलं पाहिजे. मग म्हणावंसं वाटेल,
गळ्यामध्ये माळ दे, माळ दे, माळ दे, हातामध्ये टाळ दे, टाळ दे, टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. संगीताचे ज्ञान दे, ज्ञान दे, ज्ञान दे, कंठामध्ये ताण दे, ताण दे, ताण दे. तुझे गीत गाता यावे असे वरदान दे, तुझे गीत गाता यावे असे वरदान दे. मायेसाठी माय दे, माय दे, माय दे, वारीसाठी पाय दे, पाय दे, पाय दे. तुझी कृपा कामधेनू, तुझी कृपा कामधेनू, अशी एक गाय दे, तुझी कृपा कामधेनू, अशी एक गाय दे. दिसभर काम दे, काम दे, काम दे, पोटापुरता दाम दे, दाम दे, दाम दे. चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे, चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे. कष्ट आणि चार दे, चार दे, चार दे, सोसायाला जोर दे, जोर दे, जोर दे. खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे. सर्वापरी स्थान दे, स्थान दे, स्थान दे, कर्णापरी दान दे, दान दे, दान दे. श्रावणाच्या सेवेपरी थोडस इमान दे, श्रावणाच्या सेवेपरी थोडस इमान दे.
तुकोबाची वीणा दे, वीणा दे, वीणा दे, ज्ञानियांची करुणा दे, करुणा दे, करुणा दे.
मूर्त डोळा पायी माता, मूर्त डोळा पायी माता, ठेवूया मरणा दे. मूर्त डोळा पायी माता, ठेवूया मरणा दे. मागू किती राहू दे, राहू दे, राहू दे, एकेकाळी शोभू दे, शोभू दे, शोभू दे. ब्रह्मचैतन्य गुरु मला जन्मोजन्मी लाभू दे, ब्रह्मचैतन्य गुरु मला जन्मोजन्मी लाभू दे. गळ्यामध्ये माळ दे, माळ माळ दे, हातामध्ये टाळ दे, टाळ दे, टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे.
देवाकडे नक्की मागावा, एक संध्याकाळ अशी दे जेव्हा मी भजनामध्ये जाईन, कीर्तनामध्ये जाईन आणि क्षण एक पुरे झाला संसार विसरण्याला. संसारातून बाहेर पडण्यासाठी एक क्षण पुरे होतो. त्या एका क्षणामध्ये जीवनाचा उद्धार होऊन जातो. अशी या नामामध्ये भक्ती आहे, शक्ती आहे, ती आपण मिळवली पाहिजे. म्हणून एक तरी संध्याकाळ अशी रम्य निश्चित मागितली पाहिजे. म्हणून आम्हाला भजनामध्ये अत्यंतिक आनंद होतो जेव्हा घड्याळं बंद पडतात आणि रामनामामध्ये.